जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ पुणे संचलित हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था दमाणी विद्या मंदिर एकशे चौऱ्याण्णव छेद एक बुधवार पेठ सोलापूर पिन कोड चार एक तीन शून्य शून्य दोन. या संस्थेत विना अनुदानित तत्वावर खालीलप्रमाणे सेवकांची पदे भरावयाची आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक अठरा शून्य पाच दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करावेत. उमेदवारांनी अर्ज स्वहस्ताक्षरात लिहून सोबत आवश्यक कागदपत्रांच्या झेरॉक्स जोडून शाळेच्या कार्यालयात सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा वाजेपासून ते सायंकाळी पाच या वेळेत आणून द्यावेत. अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. पद क्रमांक एक पदाचे नाव सेवक पुरुष. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता किमान दहावी पास असायला हवं आणि ह्या पदासाठी दोन पदसंख्या भरली जाणार आहे. पद क्रमांक दोन पद नाम सेवक स्त्री. ह्या पदासाठी किमान दहावी पास उमेदवारांनी असायला हवं. ह्या पदासाठी चार पदसंख्या आहे. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आजच्यासाठी रजा घेते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.